BULDHANA जिल्ह्यातील शालेय जीत कुन दो स्पर्धेत जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर येथील विद्यार्थिनी उत्तम कामगिरी करत विभागीय स्तरासाठी आपली निवड पक्की केली आहे. एकूण सोळा विद्यार्थिनी या जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत शाळेचा आणि संस्थेचा गौरव केला आहे. या विद्यार्थिनी विविध वयोगटामध्ये अत्यंत चुरशीच्या लढत देत विभाग स्तरावर पोहोचण्याचा मान मिळवलेला आहे. राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्टच्या जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर येथील विद्यार्थिनी शालेय जीत कुन दो जिल्हास्तरीय स्पर्धेत धडाकेबाज कामगिरी करत विभागीय पातळीवर प्रवेश मिळवला आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी BULDHANA येथे झालेल्या या स्पर्धेत सोळा विद्यार्थिनी वेगवेगळ्या वयोगटामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. यामध्ये चौदा, सतरा आणि एकोणवीस वयोगटातील विद्यार्थिनींचा सहभाग होता. या यशाबद्दल संस्था अध्यक्ष संदीप दादा शेळके यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत म्हटले की खेळामुळे आत्मविश्वास, एकाग्रता आणि जिद्द वाढते. या यशासाठी क्रीडा शिक्षक भूषण सिरसाट, प्राचार्य किशोर सिरसाट आणि संपूर्ण शिक्षक वर्गाचे मार्गदर्शन लाभले. विजेता विद्यार्थ्यांना पुढील विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.